महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे पुकारण्यात आलेल्या निदर्शने सत्याग्रह आंदोलनाला जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीने पाठिंबा जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने दिनांक 17 मार्च 2025 रोजी सोमवारला 15 मार्च 2024च्या संच मान्यतेचा निर्णय रद्द करण्याच्या मागणीला घेऊन राज्यव्यापी धरणे आणि निदर्शने सत्याग्रह आंदोलन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती जिल्हा भंडाराच्या वतीने 15 मार्च 2024च्या संच मान्यता शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी राज्यव्यापी धरणे सत्याग्रह सोमवार दिनांक 17 मार्च रोजी जिल्हाधिकारी भंडारा यांच्या कार्यालयासमोर, त्रिमूर्ती चौक, भंडारा येथे धरणे, निदर्शने सत्याग्रह आंदोलनास जिल्हा सरपंच संघटनेचा सक्रिय सहभाग आणि पाठिंबा देण्यात आला आहे. हा पाठिंबा भंडारा जिल्हा सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष शरद इटवले यांनी दिनांक 16 मार्च रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान घोषित केला आहे.